स्वागत आहे सगळ्यांचं Janije Yadnyakaram by Maithili's Kitchen या चॅनलवर. नमस्कार मंडळी, आजच्या भागामध्ये तुमचं सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. आज एकदम छोटासा पदार्थ मी घेऊन आलेले आहे, पण याला लागणारा वेळ जरी खूप कमी असला तरी तोंडाला एकदम चव आणणारे हे तोंडी लावणं आहे. याला लसुणी गाजर, गाजर लसुणी काहीही म्हणू शकता, काहीही नाव ठेवलं तरी चालेल, पण नावं ठेवू नका. असा मस्त चटकदार पदार्थ आहे हा. या पदार्थाची आठवण माझ्या एका मैत्रिणीशी निगडीत आहे. कॉलेजमध्ये असताना मी तिच्या घरी खाल्ला आणि तेव्हापासून मला खूप आवडतो आणि लग्नानंतर मी नेहमी करायला लागली. हिवाळ्याच्या सीझनमध्ये गाजर खूप मिळतात, त्यावेळेला तर मी नेहमीच करते, पण इकडे बाराही महिने गाजर मिळतात त्यामुळे मी कधीही करतच असते. तर आत्ता यावेळेला केला होता आणि म्हणून मला असं वाटलं की अरे हिवाळ्यात राहिली ही रेसिपी शेअर करायची, म्हणून मी आत्ता शेअर करते. तुमच्याकडे गाजर मिळत असेल तर तुम्ही आत्ताही करा, नसेल मिळत तर नंतर करा, पण एकदा हा पदार्थ तुम्ही करूनच बघा. एकदम चटपटीत, झणझणीत आणि एकदम यम्मी होतो. तर काहीच नाही, एक गाजर घेतलं आहे मी आणि सहा सात लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत. याच्यात लसूण जरा भरपूर घालावा लागतो, खूप मस्त चव येते आणि गाजर आणि लसणाचं कॉम्बिनेशन एकदम भारी लागतं, हे खाल्ल्यावरच आपल्याला कळतं. तर याच्यामध्ये हे चिरून घेतल्यानंतर मी छान फक्त थोडीशी दोन चमचे अगदी तेल घातलेलं आहे, त्याच्यामध्ये अर्धा चमचा इतकं जिरं मोहरी घातलं आहे. जिरं मोहरी तडतडलं की थोडंसं हिंग घालायचं आहे आणि आपला हा लसूण आपण परतवून घेणार आहे. परतवतानाच आपण त्याच्यामध्ये अर्धा चमचा हळद घालणार आहे, अर्धा टीस्पून इतकंच आपण तिखट घालणार आहे. तिखट तुमच्या आवडीप्रमाणे थोडं जास्तही करू शकता कसंही. आणि याच्यामध्ये अर्धा टीस्पून आपण मीठ घालणार आहे. बस इतके साधे बेसिक मसाले याच्यात घालायचे आहे आणि झटकन आपलं तोंडी लावणं तयार होतं. लसूण पण जितका जमेल तितका छान बारीक चिरून घ्या आणि गाजर पण पातळ आणि बारीक चिरायचं, म्हणजे ते अगदी पाच मिनिटात शिजून होतात. खूपच सोपी आणि झटकन होणारी कृती आहे आणि हे तोंडी लावणं इतकं छान लागतं की पोळीसोबत तर तुम्ही छान लागतंच, पण भातासोबत पण ते खूप उत्तम लागतं. नुसता साधा भात आणि हे तोंडी लावणं जरी केलं हिवाळ्याच्या थंडीमध्ये किंवा केव्हाही जेव्हा तुम्हाला गाजर उपलब्ध असेल तेव्हा, तर हे तोंडी लावणं खूप यम्मी होतं आणि मस्त होतं. बघा झटकन गाजर शिजला पण आहे, कारण पातळ आणि बारीक चिरलं आहे. हे एवढं प्रमाण साधारण दोन माणसांना एका वेळेला व्यवस्थित आरामात मस्तपैकी पुरतं, पण जितके माणसं जास्त असेल तुम्ही गाजर आणि लसणाचं प्रमाण जास्त घ्या. फक्त एवढेच एक लक्षात ठेवायचं की याच्यात लसूण भरपूर घालायचं आहे. मी एका गाजराला हे सहा सात लसणाच्या पाकळ्या घेतल्या आहेत. याच इथे लसूण जरा मोठा मिळतो त्यामुळे सहा सात पुरल्या, पण तुम्हाला जर एका गाजराला हे पाच सहा दहा बारा पाकळ्या घ्याव्या लागतील, कारण लसूण अगदीच बारीक बारीक असेल तर. तर बघा आपलं हे तोंडी लावणं झटकन तयार आहे. खूप यम्मी आणि चविष्ट लागतं, जेवणात एकदम स्वाद येतो या तोंडी लावण्याने. तर ही से रेसिपी तुम्ही नक्की सेव्ह करून ठेवा आणि जरूर करून बघा एकदा. गाजर मिळत असेल तर आत्ता लगेचच करा, नसेल मिळत तर सेव्ह करून ठेवा आणि नंतर करा, पण नक्की करून बघा आणि कसं झालं ते मला नक्की कळवा. Janije Yadnyakaramवरच्या अशाच रेसिपी आवडत असतील तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. नमस्कार, भेटूया पुढच्या भागात.